नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. चॅनलच्या माध्यमातून आपल्यासाठी घेऊन आलो मोठे अपडेट. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बाजारपेठेतील आजचा सोयाबीन बाजारभाव, लातूर सोयाबीन बाजारभाव, अकोला सोयाबीन बाजारभाव, जालना सोयाबीन बाजारभाव, नागपूर सोयाबीन बाजारभाव, वाशिम सोयाबीन बाजारभाव. गेल्या काही दिवसापासून बघितलं आपण तर सोयाबीन बाजारामध्ये मोठ्या प्रमाणात चढ उतार झाले आहे. चला तर जाणून घेऊया आजच्या महत्त्वाच्या मार्केटमधील सोयाबीनची परिस्थिती काय आहे. मग गेल्या काही दिवसापासून आपण जर बघितलं तर सरासरी सोयाबीन बाजारभाव 40 ते 45 46 रुपये, आज 4800 रुपये बाजारभाव मिळाला आहे. सर्वाधिक मार्केट रेट कुठे मिळाला आहे, चला तर जाणून घेऊया. यामध्ये महत्त्वाचे मार्केट जे आहे लातूर मार्केट असेल, वाशिम मार्केट असेल, अकोला मार्केट असेल, हिंगणघाट मार्केट असेल, अमरावती मार्केट असेल, या सर्व मार्केटचे अपडेट बघणार आहोत. त्याचबरोबर सर्वात कमी बाजारभाव, सर्वाधिक बाजारभाव, येत्या सीझनमध्ये सोयाबीनला चांगला बाजारभाव मिळणे अपेक्षित आहे, कारण सोयाबीनचे मोठ्या प्रमाणात नुकसान झालेले आहे. चला तर जाणून घेऊया महत्त्वाच्या मार्केटची आजची परिस्थिती. मंगळूर वीर मार्केट 568 क्विंटल अवकाळी 4000 ते 4500 रुपये सर्वाधिक दर जो आहे महाराष्ट्रामध्ये आज 4800 रुपये. मंगळूर वीर मार्केटमध्ये 40 ते 45 रुपये सरासरी दर, आवक आलेली आहे 568 क्विंटल. तसेच महाराष्ट्रातील पुढील मार्केट कारंजा मार्केट 850 क्विंटल आवक आले 3900 ते 4440 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. कारंजा मार्केटमध्ये सरासरी दर 39 ते 44 रुपये सरासरी बाजारभाव कारंजा या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतो. तसेच महाराष्ट्रातील पुढील मार्केट हिंगणघाट मार्केट 402 क्विंटल आवक 3900 ते 4540 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. हिंगणघाट मार्केट सरासरी दर 39 ते 45.4 रुपये हिंगणघाट या ठिकाणी आजचा रेट आहे. तासगाव मार्केट 50 क्विंटल महाराष्ट्रातील सर्वाधिक मार्केट रेट आज तासगावमध्ये 4400 ते 4800 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. तासगाव येथील सोयाबीनचा लेटेस्ट अपडेटेड रेट 44 ते 47 48 रुपयापर्यंत तासगाव सोयाबीन मार्केटचा आजचा बाजारभाव. वाशिम मार्केट 1800 क्विंटल अवकाळी 4000 ते 4460 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. वाशिम शहरामध्ये सरासरी दर 40 ते 44.6 रुपये या ठिकाणी आपल्याला बाजारभाव दिसत आहे. तसेच महाराष्ट्रातील इतर महत्त्वाच्या ठिकाणचा लेटेस्ट अपडेट जर बघितला तर यामध्ये बघा, अहिल्यानगर 4200, लासलगाव विंचूर 4420, छत्रपती संभाजीनगर 3740, माजलगाव 4300, कारंजा 4345, मानोरा 4180, राहता 4200, तुळजापूर 4200, अमरावती 4300, हिंगणघाट 4500 रुपये, यवतमाळ 4400 रुपये, लातूर 4400 रुपये, मेहकर 4400 रुपये, वाशिम 4400 4500 रुपये अशा पद्धतीने आजचा सोयाबीन मार्केटचे अपडेट आहे. त्याचप्रमाणे नेर सोनबंद 4300 रुपये, अहमदपूर 4500 रुपये, तासगाव 4800 रुपये, गेवराई 4200 रुपये, लोणार 4300 रुपये, मूर्तिजापूर 4400 रुपये. हे होते महाराष्ट्रातील आजचे महत्त्वाचे सोयाबीन मार्केट रेट. सोयाबीन मार्केटचे लेटेस्ट अपडेट रेट, सोयाबीनचे लेटेस्ट बाजारभाव जाणून घेण्यासाठी चॅनलला नवीन असाल लाईक सबस्क्राईब शेअर करायला विसरू नका. व्हिडिओ आवडल्यास लाईक सबस्क्राईब शेअर करा. धन्यवाद.